संविधानाचा सन्मान हाच प्रत्येक नागरिकाचा सन्मान — डॉ. मंगेश गुलवाडे. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त चंद्रपूर महानगरात भव्य संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांना अभिवादन करण्यासाठी शहरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांनी उत्साहाने सहभागी होत लोकशाहीचा शक्तिशाली संदेश दिला. या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टी चंद्रपूरचे महामंत्री डॉ. मंगेश गुलवाडे यांनी सहभाग नोंदवला. संविधानातील समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांचे संवर्धन ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. संविधानाचा सन्मान हा प्रत्येक नागरिकाचा सन्मान आहे, असे प्रतिपादन करत त्यांनी सामाजिक सौहार्द, राष्ट्रीय एकता आणि लोकशाही बळकटीसाठी सर्वांनी कटिबद्ध राहावे, असे आवाहन केले.